आज गव्हाणथडी ह्या गावाला गोदावरीच्या पुराने अक्षरशः पूर्णतः वेढा टाकलेला आहे आणि जे गव्हाणथडीतून बाहेर निघण्याचे मुख्य रस्ते आहेत, दोन्ही साईडनी बंद झाले आहेत.
मला बुट बुटलं नाही.
आणि सर्व गावकऱ्यांना आम्ही विनंती करतो, आपल्या
म्हणजे नाही म्हणा तितकं पाणी नाही. बुट जातंय म्हणजे.
जीवन उपयोगी वस्तू, आपलं पशुधन, ट्रॅक्टर, अवजारे, ज्या काही महत्त्वाच्या वस्तू जीवनावश्यक असतील ह्या व्यवस्थित उंची उंचाच्या ठिकाणी नेऊन ठेवाव्यात व कुणीही पाण्याच्या आसपास जाऊ नये, कारण की पाण्यामध्ये, शेतामध्ये, पडकामध्ये पाणी शिरल्यामुळं नाग, विंचू अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी बाहेर निघू शकतात.
हा. मला बुट बुट.
त्यामुळे सर्वांनी काळजी घेण्याची या ठिकाणी गरज आहे. आणि प्रशासनाला मी विनंती करतो, वेळोवेळी महापूर आल्यानंतर अशी परिस्थिती, बिकट परिस्थिती गव्हाणथडीला पूर सदृश परिस्थिती तयार होते, तरी कृपया काहीतरी ठोस उपाययोजना या ठिकाणी करणं गरजेचं असल्यामुळे प्रशासनाने या गोष्टीकडे दखल देऊन हे कार्य सिद्धीस न्यावे अशी मी प्रशासनाला विनंती करतो. चला.
तू बोल दोन शब्द, मी व्हिडिओ बनवला मला गावाच्या आमच्या संपर्क संपर्क तुटला मला.
आलेलं पाणी.
गाव गावचा रस्ता संपर्क तुटला.
यायलाच पाहिजे.
अ, हे तुम्ही बघू शकता की समोरच अ, जे अ, समोरचा पूल आहे, अ, जे पहिल्या स्टार्टला जे अ, रस्त्याच्या अ, आधी बनवण्यात आलेला होता, ते संपूर्ण त्याच्यावरून अ, पाणी अ, जात आहे. तुम्ही समोरच बघू शकता. आपण सध्या शहागडच्या पुलावरती आपण आलेलो आहोत आणि अ, ही गोदावरी नदी आहे.